डॉक्टर असताना कंपाऊंडर कशासाठी? लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी तर विधानसभेला महायुती सरस असल्याचे समोर आले आहे. मात्र दोन्ही निवडणुकीत ईव्हीएम छेडछाड झाल्याचे समोर आले आहे. ईव्हीएमचा खेळ आता निवडणूक आयोगाला कॅन्सर झाल्यासारखाच आहे. मतदारांनी त्यावर मात करायलाच हवी. सत्ताधारी मात्र विजयी उन्मादात लाडकी बहीण प्रसन्न झाली असल्याचा आव आणत आहे. ईव्हीएमच्या उदारतेने सत्ताधारी सत्ता स्थापन करायचे सोडून दंगलवर आले आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री आपण डॉक्टर होतो, कंपाऊंडर होणार नाही, पक्षप्रमुख असल्याने तसे होणे शक्य नाही असे सांगत मुख्यमंत्रीपदावरील दावा हा मजबूत असल्याचे सांगतात. पण त्या पदावर मुळातच भाजपच्या मेहरबानीने बसले आहेत. त्यासाठी भाजपने निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष, न्यायालय यांनाही कामाला लावले होते. शिंदे हे विसरलेले दिसले. स्वप्नवत मॅजिक फिगर तरी सत्ता स्थापन होत नाही. त्यामुळे निकालात नक्कीच गडबड असल्याचे संकेत मिळत आहे. त्यातील कालीकंडी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना माहीत असणारच. त्यामुळे दोस्तीत कुस्ती चालू आहे. शिवसेना फुटल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता ठाकरेंनी राजीनामा देऊन वर्षा बंगला सोडला. पण आता शिंदे यांना वर्षा बंगल्याची ऊब सुटता सुटत नाही. ठाकरेंची म्हणा किंवा शिवसेनेची कृपा म्हणा, शिंदेंच्या चार पिढ्यांना पंढरीच्या वारीत पंढरीनाथाची आरती करण्याची संधी मिळाली. एकतर चोरून मते घेतली, त्यात शिरजोरी चालू असल्याने मतदार प्रचंड संतापले आहेत. ईव्हीएमचे पोस्टमार्टम केले तर आता आत दडलेले सर्व सत्य बाहेर येईल. त्यांच्या भांडणातून नक्कीच सत्य बाहेर येईल. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात शासकीय स्तरावर एवढा मोठा डल्ला मारला जावा, आता याचा सोक्षमोक्ष लावायचाच. यामुळे शिंदे म्हणे मागे हटायला तयार नाहीत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.